निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
साकूर येथील ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यातील आरोपीचा जामीन अर्ज अखेर फेटाळला. आरोपी सचिन धोंडीभाऊ खेमनर याचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळण्यात आलाय. आरोपीने कामास ठेवलेल्या कामगारास व त्याच्या आईला केली होती मारहाण. या संदर्भात घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. अखेर न्यायालयाने हा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला आहे. अजित कांबळे या तरुणाला जातीवाचक शिवीगाळ व मारहाण केल्याप्रकरणी साकूर येथील सचिन धोंडीभाऊ खेमनर याच्यावर घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आपल्या रोजंदारीचे कामाचे पैसे मागायला गेला असता फिर्यादी व त्याच्या आईला उसाच्या टिपराने बेदम मारहाण केली होती, जातीवाचक शिवीगाळ केली होती. घारगाव पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु आरोपी सचिन खेमनर याने संगमनेर सत्र न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला होता. काल संगमनेर येथील जिल्हा सत्र न्यायालयाने हा जामीन अर्ज फेटाळला आहे. या प्रसंगी आरोपीच्या सर्व विनंत्या न्यायालयाने फेटाळून लावत जामीन नामंजूर करण्यात आलाय. फिर्यादीच्या वतीनं यावेळी ॲडव्होकेट प्रकाश आहेर यांनी काम पाहिलं. यावेळी फिर्यादी तरुणाने व त्याच्या आईने न्यायदेवतेचे तसेच ॲडव्होकेट प्रकाश आहेर यांचे आभार मानले आहेत. Rajsatta News bureau, Sakur.